भरडी ट्रेडर्स, परब किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचा किराणा माल व जनरल स्टोअरचं सामान योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता: लक्ष्मीवाडी रोड, वक्रतुंड संकुलच्या समोर, Kudal. प्रोप्रायटर निवृत्ती दिलीप परब. संपर्क 9422081539 किंवा 8550934151.
पालघर येथे एका वाडीत मादी बिबट्यासह 2 पिल्लांचा अधिवास आढळलाय.
डहाणू तालुक्यातील कैनाड रायपाडा येथील एका वाडीमध्ये मादी बिबट्याचा अधिवास आढळून आला. या मादीसह 2 पिल्ले देखील मिळून आली आहेत. वाडी मालकाच्या निदर्शनास बिबट्याची पिल्ले आली असता त्यांनी वन विभागाला याची माहिती दिली. त्यानंतर वन विभाग डहाणूचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले असून त्यांनी पिल्लांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला असता झुडपांमध्ये मादी बिबट्या आढळून आल्याची माहिती वन विभागाने दिली आहे. त्यानंतर गावातील लोकांना याबाबत सूचना देण्यात येणार असून गावात जनजागृती करण्यात येणार आहे. शिवाय बिबट्याच्या हालचाली टिपण्यासाठी या ठिकाणी कॅमेरा लावण्यात येणार आहे. या परिसरात मोठ्या प्रमाणात वाड्या असून अनेक वाड्या ओसाड असल्यामुळे येथे जंगली प्राण्यांचे वास्तव्य आढळून येते. त्यामुळे परिसरातील गावांमध्ये रात्रीच्या सुमारास एकटे दुकटे फिरण्यास मज्जाव करण्यात आलाय. त्याचबरोबर जनजागृतीच्या माध्यमातून नागरिकांनी सतर्कता बाळगण्याचे आवाहन करण्यात आले. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.